हेलो बच्चों, आज हम पढ़ेंगे मराठी की कविता नंबर 30, खुर्ची आणि स्टूल. खुर्ची म्हणाली, अरे स्टूला,
खुर्ची म्हणाली, अरे स्टूला,
केव्हा येणार चालायला तुला?
केव्हा येणार चालायला तुला?
स्टूल म्हणाले त्याच वेळी,
स्टूल म्हणाले त्याच वेळी,
स्टूल म्हणाले त्याच वेळी,
स्टूल म्हणाले त्याच वेळी,
जेव्हा हाताने,
जेव्हा हाताने
वाजवशील टाळी,
वाजवशील टाळी, जेव्हा हाताने वाजवशील टाळी.
जेव्हा हाताने वाजवशील टाळी, हे ऐकून,
हे ऐकून
पंखा हसला,
पंखा हसला.
हे ऐकून पंखा हसला,
हे ऐकून पंखा हसला.
पाय नसून फिरत बसला,
पाय नसून फिरत बसला.
पाय नसून फिरत बसला,
पाय नसून फिरत बसला.
आता सर्व सोबतच बोलूया. खुर्ची म्हणाली, अरे स्टूला,
खुर्ची म्हणाली, अरे स्टूला,
केव्हा येणार चालायला तुला?
केव्हा येणार चालायला तुला?
स्टूल म्हणाले त्याच वेळी,
स्टूल म्हणाले त्याच वेळी,
जेव्हा हाताने वाजवशील टाळी,
जेव्हा हाताने वाजवशील टाळी.
हे ऐकून पंखा हसला,
हे ऐकून पंखा हसला,
पाय नसून फिरत बसला,
पाय नसून फिरत बसला.